राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी जिल्हाध्यक्ष आणि ज्येष्ठ नेते बळीराम काका साठे यांनी रविवारी घेतलेल्या अचानक निर्णयामुळे सोलापूर जिल्ह्यातील राजकारणात एक खळबळ उडाली आहे. वडाळा येथे झालेल्या बैठकीत काका साठे यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांच्याशी सर्व संबंध तोडल्याची घोषणा केली. या बैठकीला राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार राजू खरे उपस्थित होते. काही महिन्यांपूर्वी जिल्हाध्यक्षपदाची सूत्रे वसंतनाना देशमुख यांच्या हाती दिल्यानंतरच साठे यांनी पक्षावर नाराजी व्यक्त केली होती. शरद पवार यांनी त्यावेळी साठे यांची नाराजी दूर करण्याचा प्रयत्न करत दोन जिल्हाध्यक्ष नेमण्याचे आश्वासन दिले होते. मात्र तो निर्णय अंमलात आला नाही. जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुका तोंडावर असताना कार्यकर्त्यांच्या दबावानंतर साठे यांनी अखेर स्वतंत्र भूमिका घेण्याचा निर्णय घेतला. मी कोणत्याही पक्षात जाणार नाही, मात्र येणाऱ्या निवडणुका आघाडी करून लढू असे ते म्हणाले. यावेळी त्यांनी मोहिते पाटील गटावरही टीका केल्याचे सांगण्यात आले. काका साठेंच्या या निर्णयानंतर शरद पवार यांची पुढची भूमिका काय असेल याकडे सगळ्यांचे लक्ष लागले आहे. काही सूत्रांच्या माहितीनुसार साठे हे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत प्रवेश करण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. मात्र साठेंनी याबाबत अधिकृतपणे काहीही स्पष्ट केले नाही. आता येणाऱ्या स्थानिक स्वराज संस्थांच्या निवडणुकात काका साठे कोणासोबत हातमिळवणी करतात यावर सोलापूर जिल्ह्याच्या राजकारणातील समीकरणे अवलंबून राहणार आहेत. Janta sangharsh news, Siddharth Bhadkumbe, Solapur.
करता येईल, कुणाचं काय म्हणणं आहे, कोण काय आपल्याला बोलावतंय किंवा आपला विचार करतंय, आपल्या कार्यकर्त्याचा, तालुक्यातल्या अडचणीचा, तालुक्यातल्या भविष्याचा, या सगळ्या बाबीचा विचार योग्य वाटला तर मग आपण त्या ठिकाणी जायचा विचार आपल्याला करता येईल. आता कुणी घाई करायची काही कारण नाही. आपण येणारी निवडणूक जी असेल ते आपल्या सगळ्यांच्या ताकदीवर लढवावी. तोपर्यंत आपण विचार करू, सगळ्यांनी आपण पण विचार आपल्याला बोलावून आपला विचार घेतल्याशिवाय कुठलाही निर्णय होणार नाही, हे पण मी आपल्याला या निमित्तानं सांगतो.